ग्रामपंचायत पळसखेड येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 26 जानेवारी रोजी भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील ग्रामपंचायत पळसखेड येथे उपसरपंच शोभा पांडुरंग जायभाये यांच्या हस्ते विधिवत पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेड येथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकत विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच गावकरी यांनी सकाळीच भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत गावामध्ये प्रभात फेरी काढली. यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहण करून पुन्हा जिल्हा परिषद शाळेत दाखल होताच या प्रभात फेरीसोबत गावातील शेकडोंच्या संख्येने नागरिक, ग्रामपंचायत पळसखेड सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच कर्मचारी वृंद जिल्हा परिषद शाळा पळसखेड येथे येऊन सर्वांच्या उपस्थितीत शाळा समितीचे अध्यक्ष महेंद्र कांगणे यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून राष्ट्रीय एकात्मता याबाबत मोलाचा संदेश दिला. याप्रसंगी पंढरी मानवतकर, सरपंचपती राहुल मानवतकर, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश थोरवे, संतोष बोडखे, अमोल सोनुने, जितेंद्र थोरवे, ॲडव्होकेट संदीप जायभाये, प्रमोद थोरवे, सुदर्शन थोरवे, महेंद्रा कांगणे यांच्यासह गावातील बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.